आपला प्रपंच आपण व्यवहारी नाही केला तर कुठंतरी आपल्या गडबड होती प्रपंचात. तर माळेगाव कारखाना हा आपला प्रपंच आहे, प्रपंच म्हणून त्याकडे आपण बघितलं पाहिजे. हे विरोधक आता इलेक्शन लागल्यानंतर सोमेश्वरचं उदाहरण देत नाही, फक्त भवानीनगरचं उदाहरण देतात. ह्या बहादरांनी काय केलं, हा हे संचालक विद्यमान संचालक कारभार करत असताना एकाही मिटिंगला पाच पाच वर्ष हजर राहिले नाही, एकाही मिटिंगला. आणि पाच वर्ष हजर न राहता आता इलेक्शन लागल्यानंतर संचालक मंडळावर आरोप करतात की ह्यांनी हे असं खाल्लं, त्यांनी ते असं खाल्लं. मग ज्या वेळेला मंथली मिटिंग होती कारखान्याची महिन्याची, त्यावेळेला जर तुम्ही सभासदांनी निवडून दिलेलं आहे, संविधानाने तुम्हाला अधिकार दिलेला आहे, त्यावेळेला तुम्ही त्या मिटिंगला जर हजर राहिला असता तर ह्यांनी काय गैरकारभार केलेला कळाला असता, तुम्हाला उपोषणाला बसता आलं असतं, कपडे काढून बारामतीत फिरता आलं असतं. आणि आज तुम्ही कुठलाही मुद्दा नाही, आता कारखाना प्रगतीपथावर चाललाय, आपलं काय अस्तित्व राहणार नाही शिल्लक, की तुम्ही का हजर राहिला नाही मिटिंगला. आज तुम्ही पत्रकार परिषद घेताय आणि सांगताय ते असं केलं कारखान्याने, तसं केलं कारखान्याने, तुम्ही हजर होता का मिटिंगला? तुम्हाला अधिकार दिलेला नाही संविधानाने, आणि का निषेध केला नाही? तुम्ही निषेध करून बाहेर उपोषणाला इतर वेळेला बसता, आत्ता का बसला नाही? या आपल्या एकोणीस ते वीस हजार सभासदांचा अपमान आहे. आल्यानंतर त्यांना हा जाब सगळ्यांनी विचारा.